नवी मुंबईमध्ये ठाणेमध्ये जे काही घटना घडली आहे त्या महिलेवरती त्या तीन पुजाऱ्यांनी अत्याचार केला, तिच्यावरती सुरुवातीला अत्याचार केला, रेप केला आणि नंतर जे काही मागं नदी आहे त्या नदीमध्ये तिला मारून टाकलं. या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं बघताय? तर एक पुजारी आहे, त्या तीन पुजाऱ्यांनी तिच्यावरती रेप केला आणि तिला मारून टाकलं. परंतु जर मी तुम्हाला म्हटलं की ही घटना अशी घडलेलीच नाहीये तर तुम्हाला काय वाटेल? नक्कीच ही घटना अशी घडलेली नाहीये असं त्या महिलेच्या घरच्यांनी स्टेटमेंट देताना, न्यूज चॅनल स्टेटमेंट देताना म्हटलंय की या
झाले काहीतरी खूपच मोठा, तिला मारली असेल किंवा काय कशावरून किंवा पैशांवरून कशावरून माहिती नाही, म्हणूनच ती घरातून गेली आहे. हे सगळे जिम्मेदार आहेत माझ्या दीदीच्या हत्यासाठी. त्यावेळी तिला एवढी टॉर्चर केली, एवढी टॉर्चर केली का तिला आज हा निर्णय घ्यायला लागला. आता सगळी बोलतात का ती एक आई आहे, तीन वर्षाच्या मुलगा मुलाला सोडून कशी जाऊ शकते? तर मी तुम्हाला सांगते ना का तिला त्यावेळी एवढा इमोशनल टॉर्चर केलता, एवढा इमोशनल टॉर्चर केलता का तिने तिने विचार केला का आता कायच आहे माझा, तिने विचार केला का कायच करू मी, तिला कायच नाही समजलं आणि ती गेली, ती निघाली तिकडून. आणि आम्हाला अजून आम्हाला पोलिसांनी पण नाही सपोर्ट केला. आम्ही कंप्लेंट घेऊन गेलो तिकडे एन आर I.
घटनेमागं कुठेतरी त्या महिलेचा सासरा आहे असं त्या त्यांनी सांगितलंय. त्या सासरा अशा मागण्या करायचा, काही आर्थिक मागण्या करायचा, फिजिकल मागण्या करायचा आणि या मागण्याची पूर्तता न झाल्यामुळं या घटनेचं कुठेतरी रूपांतर या पुजाऱ्यांच्या हातातून कुठेतरी कृत्य करायला लावलं. त्या महिलेचं असं म्हणणं आहे, त्या महिलेच्या जी काही लहान मुलगी बहीण आहे त्या बहिणीचं असं म्हणणं आहे की हे पुजारी काहीतरी अत्याचार करतात आणि लगेच मान्य करतात, तर असं खरंच नाहीये. ज्यावेळेस आम्ही पोलिसांकडे या घटनेची तक्रार करण्यासाठी गेलो त्यावेळेस पोलिसांनी आम्हाला मदत केली नाही असा पहिला आरोप आहे. दुसरा आरोप की राजकीय पुढारी पुढे पुढारी कुठेतरी या पोलिसांना प्रेशर करतात, दबाव देतात असा दुसरा आरोप आहे. तर या आरोपामध्ये पोलिसांवरती आरोप करताना त्या म्हणतात की आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना मागणी करत होते की जे काही लाईव्ह लोकेशन आहे आम्ही तुम्हाला सांगतो, तिचं जे काही लास्ट लोकेशन आहे आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त आम्हाला शोधून द्या आणि आमची जी काही बहीण आहे ते बहीण आम्हाला शोधण्यामध्ये मदत करा. परंतु ज्यावेळेस त्या पी एस आय होत्या त्यावेळेस त्या पी एस आयनी सांगितलं, हे बघा त्या महिलेला तुम्ही कुठं लपवलंय हे आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला शोधून देऊ. म्हणजे पोलिसांनी कुठेतरी शोधण्यापेक्षा, त्या पोलिसांनी त्या महिलेला तपास करण्यापेक्षा पोलिसांनी त्या महिलेच्या घरच्यांवरती, तिच्या वडिलांवरती प्रेशर आणलं की तुम्ही तुम्हीच मुलीला लपवलंय आणि त्या मुलीला तुम्ही समोर द्या आणि आम्ही त्यांना ताब्यात घेऊन तुमच्या हवाले करू. दुसरा महत्वाचा आरोप की जे काही राजकीय पुढारी आहेत ते राजकीय पुढारी खऱ्या अर्थाने त्या महिलेच्या घटनेवरती दबाव टाकताना दिसतात. मित्रांनो, घडलंय असं की सासरा, तिची सासू तिला मेंटली टॉर्चर करताना दिसते आणि या टॉर्चरच्या माध्यमातून ती महिला कुठेतरी त्या मंदिरामध्ये सहारा घेण्यासाठी त्या मंदिरामध्ये बसली. ही घटना पूर्णपणे सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट की सुरुवातीला त्या दुपारचं त्या महिलेला जेवण दिलं गेलं आणि रात्री त्या महिलेला चहा देऊन का पेय देऊन त्याच्यामध्ये असणारी भांगचं त्याच्यामध्ये विष टाकलं आणि ते विष देऊन त्या महिलेला कुठेतरी गुंगीचं औषध देऊन त्या गुंगच्या माध्यमातून त्या महिलेवरती रेप केला. परंतु मित्रांनो, ज्या वेळेस हे पुजाऱ्यांनी अटक केली पुजाऱ्यांना, पुजारी कुठलेही तपास न करता पुजारी लगेच लगेच मान्य करतात.
खरंच या घटनेच्या मागे कुठले तरी राजकीय पुढारी आहेत का हे बघणं गरजेचं आहे. आणि दुसरी एक राजकीय लेवलला असणारी घटना म्हणजे जे काही पूर्व राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत यांच्यावरती काल सांच्यापारी जे काही गोळीबार झालेला आहे त्या गोळीबारामध्ये पाच गोळ्या झाडल्या गेल्या आणि पाच गोळ्यामधून एक गोळी त्यांच्या कानाला लागली. गोळी कानाला लागली, एवढं सगळं होऊन पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या तोंडावरती एक घोषणा कायम राहिलेली. ती घोषणा म्हणजे फाईट फाईट. ही फाईट नक्की कशाच्या विरोधात करायची हे त्यांच्या जे काही समर्थक आहेत त्या समर्थकांनी हा प्रश्न डोनाल्ड ट्रम्प यांना विचारला. प्रश्न असा पडतो की डोनाल्ड ट्रम्पची आता तब्येत कशी आहे, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी स्टेटमेंट हॉस्पिटलमधून स्टेटमेंट देताना सांगितलं की माझी आता तब्येत व्यवस्थित आहे, परंतु ही गोळीबार त्यांच्यावरती झालाच का हा नक्की प्रश्न पडताना दिसतोय. गोळीबार झाला का याचं उत्तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर गोळीबार होण्याचं कारण असं की जे काही अमेरिकेमध्ये इलेक्शन लागणार आहेत आणि इलेक्शनाच्या प्रचारार्थ डोनाल्ड ट्रम्प असणारा प्रचार करताना दिसतात. प्रचार सभेदरम्यान जे काही एका बाजूला डोनाल्ड ट्रम्प आहेत आणि एका बाजूला जो बायडन आहेत. त्यावेळेस मित्रांनो असं घडतंय की जो बायडन यांचं कुठेतरी पारडं कमी होतंय आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं पारडं कुठेतरी जड होताना दिसतंय. ह्या जड होणाऱ्या पारडामधूनच ही घटना घडली असं तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळं फायरिंग झाली. परंतु फायरिंग करणारा जो कोणी व्यक्ती होता त्याच व्यक्तीला त्याच ठिकाणी बी एस एफने जागीच ठार केलंय अशी माहिती सूत्रांकडून मिळते. या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय, एक भारतीय म्हणून तुम्ही कसं बघताय? आपल्या राज्यामध्ये पण आता काही दिवसामध्येच असणारं विधान परिषदचं इलेक्शन लागणार आहे. भरपूर साऱ्या घडामोडी आपल्याकडे पण घडत असतात, जसं की जळगावच्या पॅसेंजर रेल्वेवरती असणाऱ्या जमावाकडून दगडफेक झाली. या घटनेकडे पोलीस प्रशासन कसं बघतंय आणि जे काही रेल्वेचं पोलीस आहे त्या रेल्वेच्या पोलिसांनी अजून माहिती अशी दिली की अजून ही घटना घडली आहे का नाही घडली आम्हाला माहिती नाही. जे काही एक्स हँडल आहे त्या एक्स हँडलवरती जो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही म्हणता येईल की जो कोणी अनोळखी व्यक्ती आहे अनोळखी व्यक्तीच्या नावावरती आम्ही गुन्हा दाखल केलाय आणि याच्यामध्ये आम्ही तपास करतोय असं रेल्वे पोलिसांचं म्हणणं आहे. मित्रांनो, जे आठ आमदार फुटले, जे आठ वोटिंग फुटले या गोष्टीवरती पण आपण म्हणता येईल की पूर्णपणे लक्ष घालून बघणार आहेत. मी megaraj gavare, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. माझं जर चॅनल बघायचं असेल तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता माझ्या युट्यूब चॅनलवरती, मला फॉलो करू शकता माझ्या इंस्टाग्राम I डीवरती. मी megaraj gavare, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद.